jintur तालुक्यातील रोहिला पिंपरी येथील शेत रस्त्याचे वाद मागील एका वर्षापासून सुरू होते. हे वाद शेवटी दिनांक तेवीस डिसेंबर रोजी महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत मार्गी लागले. येथील सुनीता विश्वनाथ अंभुरे यांची शेत जमीन गट नंबर दोनशे सत्तावीस मध्ये असून गट नंबर दोनशे तेहतीस मधील शेतकऱ्यांसोबत सुनीता अंभुरे यांचे मागील एक वर्षापासून रस्त्यासाठी वाद होता. दोनशे सत्तावीस व दोनशे तेहतीस दोनशे चौतीस गट नंबरमधील शेतीच्या मधोमध नंबर धुरा आहे. दोनशे तेहतीस दोनशे चौतीस मधील शेतकऱ्यांनी ते नंबर धुऱ्यावर अतिक्रमण केले होते. यामुळे सुनीता अंभुरे यांना शेतात जाण्यासाठी रस्ताच राहिला नाही. दोनशे सत्तावीस गट नंबरमधील शेतकरी सुनीता अंभुरे यांनी तहसील प्रशासनाकडे पाठपुरावा केला व रस्ता काढून देण्याची मागणी प्रशासनाकडे केले. तहसीलदार यांच्या आदेशाने मंडळ अधिकारी बडगुजर, तलाठी शेख खलील व भूमी अभिलेखचे कर्मचारी यांनी मोजणी करून सुनीता विश्वनाथ अंभुरे यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता काढून दिला. कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, बीट जामदार बद्रीनाथ कंठाळे, पोलीस कर्मचारी अनिल खिल्लारे, रुपाली फुलारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महसूल विभाग व पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत सुनीता विश्वनाथ अंभुरे यांना शेतात जाण्यासाठी रस्ता मिळाल्याने विश्वनाथ अंभुरे यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त केले. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा.